आज आपण ज्वारीच्या पिठाचे मस्त खमंग असे शेंगोळे कसे बनवायचे हे पाहणार आहेत. आवडले तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. शेंगोळे बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर आपल्याला थोडंसं वाटण बनवायचं आहे. त्याच्यासाठी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे मी. त्याच्यामध्ये पाच ते सहा हिरव्या मिरच्या घालायच्या आणि नऊ दहा लसणाच्या पाकळ्या, एक चमचा जिरे घालायचे आणि पाणी घालून हे छान बारीक करून घ्यायचं मिक्सरला. मी पाच ते सहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. तुम्हाला किती तिखट आवडतं त्याप्रमाणे घ्या. आणि हे पहा, मी पाणी घालून छान असं मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. थोड्या वेळासाठी आपण हे बाजूला ठेवूया. आणि इथं मी दोन वाट्या ज्वारीचं पीठ परातीत काढून घेतलेलं आहे. तर लगेच त्याच्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी गव्हाचं पीठ घालायचं आहे. ज्वारीचं पीठ अगोदर चाळून घ्यायचं. अर्धी वाटी गव्हाचं पीठ घालायचं आणि अर्धी वाटी बेसन घालायचं. बेसन तुम्हाला थोडंसं कमी घालायचं असलं तरीसुद्धा चालेल, दोन तीन चमचे घातलं तरीसुद्धा चालेल. बारीक कापलेली भरपूर सारी कोथिंबीर घालायची. छोट्या चमच्याने अर्धा चमचा जिरे घालायचे, अर्धा चमचा हळद आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं. आणि अगोदर आपण वाटून ठेवलेलं हिरव्या मिरचीचं लसूण जिरे ते वाटणसुद्धा लगेच घालायचं. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचंय. पीठ मळताना एकदम जास्त पाणी घालायचं नाही, थोडं थोडं पाणी घालायचं आणि मध्यम असं पीठ मळून घ्यायचं. दोन वाट्या ज्वारीचं पीठ घेतलं तर अर्धी वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आणि अर्धी वाटी बेसन घ्यायचं. बेसन थोडंसं कमी घेतलं तरी चालेल, पण अर्धी वाटी गव्हाचं पीठ घालायचं दोन वाटी ज्वारीच्या पिठासाठी. आणि हे पहा, असं थोडं थोडं पाणी घालून पीठ आपल्याला मळून घ्यायचंय. हे पीठ मळताना जास्त घट्ट ठेवायचं नाही आणि जास्त पातळसुद्धा करायचं नाही, मध्यम असं पीठ मळून घ्यायचं. हे पहा, आम्ही थोडं थोडं पाणी घालून पीठ चांगलं मळून घेतलेलं आहे. जास्त घट्ट मळलेलं नाही आणि जास्त पातळसुद्धा नाही, असं मध्यम असं पीठ मळून घ्यायचं. तर पाच मिनिटासाठी पीठ आपण बाजूला ठेवूया. आणि अगोदर आता आपण शेंगोळे शिजवून घेण्यासाठी पाणी गरम करायला ठेवणार आहेत. त्याच्यासाठी मी गॅसवर एक कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये तीन ते चार चमचे तेल घालायचं आणि अगदी थोडीशी मोहरी घालायची. छोट्या चमच्याने पाव चमचा जिरे घालायचे आणि पाव चमचा तिखट घालायचं. लाल तिखट तुम्हाला घालायचं असलं तर घाला, नाही घातलं तरी सुद्धा चालेल. अगदी चिमूटभर हळद घातलेली आहे आणि लगेच त्याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर सुरुवातीला अडीच तीन ग्लास पाणी गरम करायला ठेवायचं. लागलंच तर नंतर सुद्धा आपण त्याच्यामध्ये पाणी घालू शकतो. तर तीन ग्लास पाणी मी कढईमध्ये घातलेलं आहे. बारीक गॅस ठेवायचा आणि पाणी गरम करून घ्यायचं आपल्याला चांगलं. बारीक गॅसवरती पाणी गरम करायला ठेवायचं आणि पाणी चांगलं गरम होते तोपर्यंत शेंगोळे बनवून घेऊया. थोडंसं ज्वारीचं सुकं पीठ घ्यायचं शेंगोळे बनवताना हाताला लावायला, म्हणजे पीठ हाताला चिटकत नाही. आणि पिठामधलं असं थोडं थोडं पीठ घेऊन शेंगोळे बनवून घ्यायचे. तर हे पहा, अगोदर असं लांब करून घ्यायचं.
आणि नंतर दोन्ही बाजूने धरून असं चिटकून घ्यायचं. एकदम सोपे आहेत बनवायला आणि अगदी झटपट बनवून तयार होतात आणि खायला सुद्धा खूप मस्त लागतात खमंग. तर राहिलेले सगळे शेंगोळे अशा पद्धतीने आपण बनवून घेऊया. सुरुवातीलाच बरेचसे शेंगोळे बनवायचे आणि ताटामध्ये काढून ठेवायचे. ताटामध्ये काढून ठेवताना एकावर एक जास्त ठेवायचे नाही. एकावर एक जास्त जर ठेवले तर एक दुसऱ्याला सगळे चिटकतील. तर थोडेसे असे पांगून पांगूनच ठेवायचे. तर हे पहा मी इथं थोडेसे शेंगोळे बनवून घेतलेले इथं आणि तोपर्यंत पाण्याला सुद्धा चांगली उकळी आलेली आहे. तर लगेच आपण बनवून घेतलेले शेंगोळे पाण्यामध्ये सोडूया. पाण्यामध्ये शेंगोळे सोडताना पाण्याला चांगली उकळी आलेली पाहिजे. गार पाण्यात शेंगोळे सोडायचे नाही. गार पाण्यात शेंगोळे सोडले तर सगळे शेंगोळे तुटतात. तर हे पहा असं एक एक करून सगळे शेंगोळे आपण पाण्यामध्ये सोडूया. बनवून घेतलेले सगळे शेंगोळे मी पाण्यामध्ये सोडलेले आहेत आणि सोडल्याबरोबर त्याला लगेच हलवायचं नाही. पाण्यामध्ये शेंगोळे सोडले की पाणी थोडंसं गार होतं. तर परत पाण्याला चांगली उकळी येईपर्यंत शेंगोळ्याला बिलकुल हलवायचं नाही. परत पाण्याला चांगली उकळी आले की शेंगोळे एक वेळा चांगले खालीवर करून घ्यायचे आणि त्याच्यावरती झाकण ठेवायचं. मध्यम गॅस करायचा आणि मध्यम गॅसवर आपल्याला बारा ते पंधरा मिनिटं शेंगोळे शिजवून घ्यायचे आहेत. तर हे पहा परत पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. एक वेळा सगळे शेंगोळे खालीवर करून घ्यायचे आणि त्याच्यावरती झाकण ठेवायचं. मध्यम गॅस करायचा आणि बारा ते पंधरा मिनिटं शेंगोळे आपण शिजवून घेऊया. त्याच्यावरती झाकण ठेवलं की मध्ये एक दोन वेळा झाकण काढायचं आणि शेंगोळे खालीवर करून घ्यायचे. झाकण ठेवल्यावर त्याच्याकडे लक्ष द्यायचं, नाही तर ते वरती सुद्धा येऊ शकतं. तुम्ही पंधरा मिनिटं त्याच्यावरती झाकण ठेवलेलं, मध्ये दोन वेळा झाकण काढून शेंगोळे खालीवर करून घेतले आणि परत झाकण ठेवलेलं. आता झाकण काढून घेऊया आणि शेंगोळे शिजलेत का पाहूया. तर मस्त शेंगोळे शिजलेले येतं आणि पूर्ण पाणी आटून द्यायचं नाही, थोडंसं पाणी त्याच्यामध्ये राहिलं पाहिजे. त्याच्यामधलं पाणी शेंगोळ्याबरोबर खाताना खूप छान लागतं, त्यामुळे पूर्णपणे पाणी आटू द्यायचं नाही, थोडंसं पाणी तोपर्यंतच गॅस बंद करायचा. आणि तुम्हाला जर तसा अंदाज नाही आला शेंगोळे शिजलेत का, तुम्ही थोडेसे शेंगोळे काढून घेऊन खाऊन बघू शकता. आणि तुम्हाला जर वाटलं शेंगोळे थोडेसे कच्चे येतं तर वरून थोडंसं गरम पाणी घालायचं आणि परत झाकण ठेवून दोन तीन मिनिटं शेंगोळे शिजवून घ्यायचे. तर गरमागरम असे शेंगोळे आपले खाण्यासाठी तयार येतं आणि खूप मस्त झालेत खमंग. तर तुम्ही सुद्धा ज्वारीच्या पिठाचे असे मस्त शेंगोळे बनवून बघा. आवडले तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.